श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
ब्रांच जर म्हणलं आम्ही तर बघायचं म्हणलं तर की पुण्यामध्ये खडकवासल्याचे जे बॅकवॉटर आहे, तिथे साडेसहा ते आठ एकरच्या आसपास त्याच्यामध्ये ती व्यापलेली आहे. मेनली त्याच्यामध्ये आपण टेक्स्टाईल, सिल्वर युटेन्सिल्स आणि पेंटिंग्समध्ये आपण तिथं खूप मोठ्या प्रमाणात एक्झिबिशन्स केले आहेत. याच्या व्यतिरिक्त वेगवेगळी दालनं आहेत, जशी अ, जुन्या चित्रपटांच्या काही डिस्क आहेत, जुने जुने चित्रपटातले ओरिजिनल फोटोज आहेत, काही स्टॅम्प्स कलेक्शन्स आहेत, कुठेतरी वेपन्स आहेत, त्याच्यानंतर अ, काड्यापेटीचे छाप आहेत, असे बऱ्याच प्रकारचे वेगवेगळ्या दिग्गज आर्टिस्ट लोकांचे पेंटिंग्ज आहेत. तर हे सगळं आम्ही तिथून जे केलं, त्याच्यातनं एक आम्हाला अशी आयडिया आली की आपल्याकडे सुद्धा आपल्या प्रिमायसेसमध्ये असा एक कोपरा आपल्याला करता येऊ शकतो, जिथे की त्या गावातल्या कलाकारांना तिथे एक्झिक्यूट करण्यासाठी, त्यांची चित्र तिथे एक्झिक्यूट करून गावातल्या सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्याची संधी देता येऊ शकते का? तर आम्ही हे गेल्या वर्षी जेव्हा कन्स्ट्रक्शन केलं, नवीन दुकान जेव्हा आपण डफरीन चौकात केलं, तेव्हा हे ठरवूनच केलं की आपल्याला तिथे झपोजाची आर्ट गॅलरी करायची आहे आणि तिथे नियोजित आणि आपल्याकडचे जे जुने जाणकार चित्रकार आहेत त्यांची सुद्धा एक्झिबिशन तिथे करायची. तर ह्याचं पहिले एक्झिबिशन गोरंटला अ, पुष्कराज यांचं आपण आज सुरू करत आहोत आणि अ, त्याची सुरुवात अ, खूप छान होत आहे, कारण दीपक सर पण.